खरोखरच माझं भाग्य थोर म्हणून तू मला अशी बायको दिलीस पांडुरंगा.
पांड्या त्यो बरा देतो या मला, माझ्या बाण दिले तुम्हासनी. त्यो मस्त सारखं मला आपली लेक म्हणाया. नाव बी काढू नका त्या काळतोंड्याचं माझ्या मोर.
आवले, खरोखरच माझ्या विठ्ठलावर तुझी भक्ती नाही का?
हा इट्टल ती तुमचा देव असेल तुम्हासनी मोठा, पण माझा देव तुमच्या इट्टल परास बी लय मोठा आहे.
तुझा देव विठ्ठलापेक्षा मोठा? कोण? तुझी मंगळाई वाटत. तर मग अगं तुझ्या देवाचं नाव तरी काय?
माझ्या देवाचं नाव जेव्हा आता मुकाट्यानं काहीतरी विचारतायचा. माझा देव बसलाय माझ्या मरू भाकरी खात. येतोय का तुमचा देव तुमच्या संग भाकरी खायला? दुसऱ्याच्या घरादाराचा इस्कोट करायचा तेवढा त्याला ठाव आहे. त्याला काय त्याच किंवा हाय दगडाचा, त्याला का ठावा हाडा मासाच्या माणसाचं काय हाल होते तिथे.